नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, काल गारपीट झाली आहे अमरावती जिल्ह्यामध्ये आणि वर्ध्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी काल गारपीट झाली आणि ज्या शेतकऱ्यांचा हरभरा अशा अवस्थेत असेल तर नक्की नुकसान झालेलं असेल. हे बघा, माझ्या हरभऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि या हरभऱ्याला आज अठ्ठ्याण्णव दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. हे बघा, गारपीटमुळे असं नुकसान झाले आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा हरभरे, याच्या अगोदर तर असं नव्हतं आपल्या हरभऱ्यात पाणी यायच्या अगोदर. हे बघा, हे बघा पूर्ण घाटे पडलेले आहे. हे बघा, आहे इथलं नुकसान आहे. आणि हे नुकसान कुठे आहे शेतकरी मित्रांनो, ज्यांचा हरभरा इथला कर झालेला असेल त्याच्या याच्यात तर जास्तच नुकसान आहे आणि थोडासा भरडलेला असेल ना, हिरवा असेल तर थोडं नुकसान कमी आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, आहे तुमच्या इकडे झाला का गार?